नमस्कार, अन्नपूर्णा रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर थंडीचे दिवस चालू आहेत, तर आवर्जून खाल्ली जाणारी भाकरी म्हणजे बाजरीची भाकरी. बाजरी हे गरम आहे, उष्ण आहे, त्यामुळे शक्यतो थंडीच्या दिवसामध्येच आपण बाजरीची भाकरी खातो किंवा बाजरीचे विविध प्रकार किंवा विविध रेसिपीज बनवून खातो. तर आज आपण त्याच पद्धतीने करत आहोत बाजरीची भाकरी. तर साध्या सोप्या पद्धतीने लाटण्याचा वापर करून बाजरीची भाकरी कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मीठ, तीळ. तिळामुळे बाजरीची भाकरी खमंग लागते, दिसायलाही खूप छान दिसते आणि चवीलाही मस्त लागते, त्यामुळे मी इथे तीळ वापरत आहे. आणि मी इथे घेतलेलं आहे गरम पाणी. तर बाजरीच्या भाकरीचं पीठ आपण गरम पाण्यामध्येच पीठ मळत आहोत. चला तर मग वेळ न करता रेसिपीला सुरुवात करूया. बघा, दोन वाटी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये दोन वाटी पिठासाठी पाव चमचा मीठ मी टाकलेला आहे. मीठ तुम्ही तुमच्या अंदाजाने यामध्ये घालू शकता. तर आपण पीठ मळून घेऊ. तर हे बघा, सुरुवातीला एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी घेणार आहोत आपण आणि पीठ हे छान असं मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण ज्वारीच्या भाकरीचं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला बाजरीच्या भाकरीचं पीठ मळायचं आहे, पण गरम पाण्यामध्ये हे पीठ आपल्याला मळायचं आहे. तर व्यवस्थित असं आपण सुरुवातीला पीठ मळून घेऊया. हे बघा, या पद्धतीने भाकरीचे पीठ आपण मळून घेत आहोत. भाकरीचं पीठ हातामध्ये घ्यायचं आहे आणि ताटावरती छान असं स्मॅश करून घ्यायचं आहे. त्यामुळे भाकरी व्यवस्थित अशी भाज साधारणतः चार ते पाच मिनिट हे पीठ असं मळून मळून घ्यायचं आहे. त्यामुळे पीठ हे छान असं एकसारखं होतं, एकजीव होतं, त्यामुळे भाकरी मऊ देखील होते आणि व्यवस्थित अशी भाकरी ही भाजली जाते. त्यामुळे पीठ मळताना व्यवस्थित हाताने खाली चुरून असं पीठ मळायचं आहे. या पद्धतीने एक चार ते पाच मिनिटं आपण हे पीठ याच पद्धतीने मळून घेऊया. बाजरीची भाकरी करण्यापेक्षा बाजरीची भाकरी करायची असेल तर बाहेरून पीठ न आणता घरी बाजरी आणून ते पीठ दळून आणायचं आहे. तर या पद्धतीने आपलं पीठ हे तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय, मऊ सॉफ्ट असा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. हे पहा, याच पद्धतीचं हे बघा, या पद्धतीने तुम्हाला किती मोठी किंवा किती लहान भाकरी करायची आहे त्यानुसार तुम्ही यामधला पिठाचा गोळा साईडला काढून घेऊ शकता. तर इथे मी या साईजचा पिठाचा गोळा साईडला काढून घेतलेला आहे. हे बघा, एवढ्या पिठाच्या प्रमाणामध्ये तीन मोठे गोळे आणि एक छोटा असा चार भाकरी. हे बघा, खाली भाकरीच्या खाली टाकण्यासाठी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही इथे बाजरीचं पीठ, इथे एक पिठाचा गोळा घेतलेला आहे मी. तर खाली थोडं कोरडं गव्हाचं पीठ घालणार आहे. भाकरी आपण लाटून करत आहोत त्यामुळे मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर भाकरी थापून करायची असेल तर तुम्ही यामध्ये बाजरीचं पीठ देखील खाली घालू शकता. तर या पद्धतीने आपण व्यवस्थित असं लाटून घेऊया.
भाकरीवरती हलकंसं लाटणं इथे फिरवून घ्यायचं आहे आपण. यावरती मी थोडेसे तीळ घालत आहे. तिळामुळे भाकरी खमंग होते, दिसायलाही छान दिसतं आणि तीळ टाकल्यामुळे भाकरीची टेस्ट मस्त लागते. त्यामुळे मी इथे तीळ टाकून घेतलेले आहेत. तीळ टाकून आणखी एकदा हलकंसं लाटणं आपण भाकरीवरून फिरवून घेऊया. तर इथे आपली भाकरी लाटून तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही इथे गोल गरगरीत अशी भाकरी आपण इथे लाटलेली आहे. थोडेसे जर तुम्हाला वाटलं की साईडने थोडेसे क्रॅक गेले असतील तर डब्याच्या झाकणाने तुम्ही एकसारखी अशी भाकरी करून घेऊ शकता. भाकरीचा तवा ठेवलेला आहे, तर आपण भाकरी भाजून घेणार आहोत. तवा गरम झालेला आहे. तर ज्या साईडने आपण तीळ घातलेले आहे ती साईड खाली करायची आहे आणि पिठाची साईड वरती करायची आहे. नंतर त्यावरती आपण पाणी लावून घ्यायचं आहे. तर पाणी देखील थोडंसंच लावायचं आहे आपल्याला इथे. तर हे बघा, पाणी लावलेली साईड तुम्ही इथे बघू शकताय, मस्त अशी टम्म अशी फुगलेली भाकरी आपण भाजलेली आहे. तर दोन्ही बाजूने छान अशी भाकरी आपण भाजलेली आहे. तर काढून घेऊया. दुसऱ्या पद्धतीने मी तुम्हाला इथे भाकरी बनवून दाखवत आहे. तर ही ही पद्धत आपण भाकरी थापून करणार आहोत. त्यामुळे सुरुवातीला पीठ हे थोडंसं खाली ताटामध्ये किंवा पोळपाटावरती चुरून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं या पद्धतीने पिठा. तर हे बघा, इथे मी थोडंसं सुरुवातीला बाजरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित अशी आपण भाकरी थापून घेणार आहोत. भाकरी तुम्ही तुमच्या आवडीने छोटी मोठी लहान जाड पातळ थापून घेऊ शकता. तर या पद्धतीने हातावरती फिरवून घ्यायचं आहे आणि इथे आपण भाकरी थापून घेऊया. ही देखील भाकरी आपली पूर्ण थापत आलेली आहे. तर त्यावरती आपण घालणार आहोत तीळ. तर मी इथे तीळ घालत आहे. तुम्हाला तीळ आवडत असतील तर तुम्ही घालू शकता, नसतील आवडत तर नाही घातले तरीही चालेल. तीळ घालायचे आहेत आणि आणखी एकदा हलक्या हाताने थापून घ्यायचं आहे या पद्धतीने. एक ते दोन मिनटं पाणी लावलेली बाजू छान अशी सुकल्यानंतर आपण भाकरी पलटी करून घेणार आहोत. बघा, पाणी लावलेली बाजू सुकली आहे, तर आपण आता भाकरी पलटी करून घेऊया. या पद्धतीने दुसरी बाजू देखील आपण खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. ते दोन मिनटं आपण मागच्या बाजूने देखील भाकरी ही शेकून घेतलेली आहे. तर पलटी करून बघूया. तर बघू शकताय तुम्ही, छान अशी भाकरी आपण इथे भाजलेली आहे. तर तुम्ही जरी इथे गॅसवरती भाकरी भाजली तरीही छान भाजते आणि तव्यावरती भाजली तरीही छान भाजते, पण मी इथे तव्यावरती भाकरी भाजून घेत आहे.
हे बघा तयार झालेले आहे मस्त गरमागरम कडक अशी बाजरीची भाकरी. तर बघू शकताय तुम्ही या भाकरीसोबत आपण कोणतीही भाजी खाऊ शकतो. आज मी या भाकरीसोबत खाण्यासाठी केलेली आहे हरभऱ्याची भाजी. तर बघू शकता एकदम चविष्ट आणि पौष्टिक अशी ही भाकरी आहे. हिवाळ्याच्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये आवर्जून खाल्ली. मी ही थंडीमध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये बनवून पहा, करून खा एकदम पौष्टिक अशी बाजरीची भाकरी. लाईक करा, फ्रेंड्स नातेवाईकांमध्ये शेअर करा. अशा साध्या सोप्या झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग भेटूया एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.